एक छोटीशी गोष्टी आहेत. एक जंगलामध्ये एक छोटासा घर होता आणि खिडकीवर मांजर बसले होता आणि मांजरला बघून वाघ पळत आले आणि मांजर शिकार करण्यासाठी. जसे वाघ पळत पळत अचानक वाघ थांबले गेला. आता मांजरला असं वाटलं देखील आता आता वाघ मला बघून भिले असं मांजरला वाटला. मग मांजर या खिडकीवर त्या खिडकीवर उड्या मारायले. अचानक मागं वळून मांजर पाहिलं की मांजरच्या पाठीमागा की मांजरचे मालक काठी घेऊन उभा होता. पण वाघ मांजरला नाही भिला, पण जे मांजर जे मालक होता त्यांना भिला. पण त्याच प्रकारे आहेत जो आमचा सृष्टीकर्ता परमेश्वर, तो आमचा मालक आहे, तो आमचा देव आहे. आणि देवाचे वचन आहे यशयाचे पुस्तक 41 अध्याय वचन 10, तू भिऊ नकोस कारण मी तुझ्या बरोबर आहे, घाबरू नकोस कारण की मी तुझा देव आहे, मी तुला शक्ती देतो, मी तुझा सहाय्य करीतो, मी आपल्या नीतिमत्वाच्या उजव्या हाताने तुला सावरतो. परमेश्वर वचनामध्ये जीवन आहे. जसं वर्षे 365 दिवस वर्ष असतो आणि त्यानुसार देवाचे वचन दररोज आम्हाला म्हणतो. बायबलमध्ये देखील 365 वचन आहे की दररोज परमेश्वर म्हणतो भिऊ नको. काही लोक गरिबीची भीती असतात, काही लोकांना श्रीमंताची भीती असतात, चोरा बिरेतील जे देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांच्या मनामध्ये भीती आहेत, कुठला आतंकवादी हमला होईल, कुठला प्रजा माझ्यावर हमला कराल, की त्यांना देखील जडसारखा सुरक्षा असतो. त्यांना देखील मागून पुढे देखील बॉडीगार्ड असतात आणि त्यांना देखील सांभाळण्यासाठी सर्व गोष्टी असतो. त्यांना देखील रायाच्या मुख्यमंत्री देखील त्यांच्या जीवनामध्ये भीती असतो, त्यांना देखील बॉडीगार्ड असतात, त्यांना देखील जडसारखा सुरक्षा असतात. पण देवाचे वचन आम्हाला सांगतो की स्तोत्र संहितेच्या पुस्तकामध्ये 51 अध्यायामध्ये तो तुमचा बॉडीगार्ड देवाने प्रत्येक सेवकाला, प्रत्येक मंडळीला, प्रत्येक व्यक्तीच्या त्यांच्यावर विश्वास करतात, त्याने हे विश्वास केले पाहिजे देखील एक एक देवदूत देखील परमेश्वरने माझं रक्षण करण्यासाठी ठेवलेलं आहे. बायबल सांगते की तुमचं जाणे आणि येण्यामध्ये तो रात्रंदिवस देखील देव तुमचं रक्षण करतो. म्हणून दावीद राजा म्हणतो स्तोत्राचं पुस्तक 23 अध्यायामध्ये, जरी मी मृत्यूच्या छायेच्या दरीतून गेले तरी मी कुठल्याही अरिष्टाला मी भिणार नाही. त्याचे काठी हो त्याची आकडी मला धीर देतो. तो म्हणतो की मी मरण हो या कुठलाही अरिष्ट हो या कुठला संकट हो, परिस्थिती कुठला असेल देखील मी भिणार नाही, कारण की परमेश्वर माझ्यासोबत आहे. जस्ट तो हे विश्वास तो करतो की देव माझ्या बरोबर आहे. म्हणून प्रेषित पुस्तक आम्हाला सांगतो 8वा अध्यायामध्ये, संत पौल आम्हाला सांगतो की देवाने आम्हाला भित्रीची आत्मा दिली नाही आहेत, तर देवाने आम्हाला सामर्थ्य आत्मा दिलेत. पुन्हा तुम्ही त्या जुवाखाली डरमध्ये डर डर के जीना नाही, तर देवाने ती आत्मा आम्हाला दिले नाही. परमेश्वर देवाने आम्हाला सामर्थ्य आत्मा दिलेत. देवाने मौत, देवाने मरण व संकट परिस्थिती देवाने कालावर क्रुसावर घेऊन गेलेला आहे आणि तो परमेश्वर आमच्या सोबत आहे. आणि तो देव म्हणतो की मी तुला सहाय्य कराल, खचून जाऊ नको, कमजोर होऊ नको, मी तुला बळ देईल आणि मी तुला मदत करणार परमेश्वर आहे. जो डर गया वो समझो घर गया, जो नहीं डरा वो प्रभु के लिए कुछ तो करेगा और परमेश्वर उसके द्वारा प्रभु काम करवा लेगा. हे आमचा विश्वास पाहिजे. समस्या किती असेल, समस्या किती मोठा असेल, परिस्थिती किती असेल, कारण देव त्या सर्व परिस्थितीतून परमेश्वर तुम्हाला बाहेर काढण्यासाठी देव समर्थ आहे. लाईक आणि शेअर आणि कमेंट करा. प्रभू करो तुम्हाला आशीर्वादित करा.